मी इथे अटकही झालेलो आहे काही प्रश्नांच्या संबंधात बोलताना. त्यामुळं माझे इथे आमचे कार्यकर्ते बरेच आहेत, मित्र माझी मंडळी ही सामाजिक संघटनेतलेही कार्यकर्ते होते आणि तेही आता माझ्याबरोबर असणार आहेत. तर त्या सगळ्यांचं जे बोलणं होतं की आता शांतता निर्माण झालेली आहे आणि अतिशय चांगली गोष्ट आहे. फार हा दंगा ज्यांना पसरवायचा होता तो पसरला गेला नाही, ही फार चांगली गोष्ट आहे असं मी समजतो. सगळं नागपूर काय असं पेटलंय अशी काय स्थिती झाली नाही. विशिष्ट भागामध्ये थोडी गडबड झाली, ती सुद्धा लवकरच मिटली. इथे पोलिसांनी सकाळी जे काय गडबड झाली, खरं म्हणजे त्याच्यावर जी चादर टाकली होती ती ऑब्जेक्शनेबल आहे. असा माझ्यासारखा सेक्युलर माणूस सुद्धा, मला सुद्धा वाईट वाटलं की हे बरोबर नाही. श्रीरामचंद्राच्या संबंधामध्ये कुणी जर चुकीचं बोललं तर मला नाही आवडत. हा या देशाची एक परंपरा आहे. ती चादर टाकली गेली, त्याला आग लावली गेली, त्याच्यावर चपला मारल्या गेल्या. हे सगळं जे घडलं त्यावेळेला पोलीस काय करत होते? पोलिसांना इथे सी सी टी व्ही लागलेले असतात, पोलिसांना माहिती असेल कोण होते काय होते, त्यांना का नाही अटक केली, त्यांना पहिल्यांदा करू कसं दिलं? हे कुठे ना कुठेतरी या संबंधामध्ये पोलिसांच्या मार्फत झालेली चूक आहे. पण त्याचा मी फार आता पोलिसांना दोष देत राहणार नाही, कारण आता ते हाताळतायत सिच्युएशन असं माझं मत आहे. त्याचा एक परिणाम पोलिसांना परत परत मुस्लिम लोक गेले असं त्यांनी मला लोकांनी सांगितलं, शिष्टमंडळ गेलं, त्यांनी सांगितलं हे लोक होते, तुम्ही यांच्यावर कारवाई करा. ती कारवाई झाली नाही आणि त्याच्यातून काही लोकांनी मुस्लिम तरुण तरुणांना भडकवण्याचा प्रयत्न केला. त्याच्यात हिंदू मुस्लिम थोडीशी आधाआपट झाली किंवा दंगल झाली, परंतु ती विशिष्ट मर्यादेच्या मध्ये पुढे गेली नाही, कारण इथे हिंदू मुसलमानांचे संबंध अतिशय चांगले आहेत. इथे जेव्हा मोहम्मद पैगंबर दिनाच्या निमित्तानं जेव्हा मोठी मिरवणूक काढली जाते त्याच्यामध्ये हिंदू सामील होतात, त्यांचं आगत स्वागत केलं जातं. रामनवमीला जेव्हा हिंदू समाजाची मिरवणूक निघते तेव्हा मुस्लिम समाज सहभागी होतो. असं इथलं, आणि हे सगळ्या ठिकाणचंच आहे. माझ्या कोकणमध्ये तर पालखी आली की ती पहिल्यांदा मुस्लिम वाडीमध्ये येते, त्याला त्याला सगळ्या बायका, कारण त्या ग्रामदेवता आहेत सगळ्या, त्याचं बा मुस्लिम महिला उभ्या राहून त्याचं आगत स्वागत करतात, शिरणं हे देतात, काय ते त्यांची ओटी भरतात. ही जी परंपरा वाडवडिलांनी आमच्या घालून दिलेली आहे ती परंपरेला मुसलमानांनी त्याला ती तोडू नये आणि हिंदूंनीही तोडू नये. हे समाज एकत्र असला तरच समाजाची प्रगती होते, एवढंच मी तुम्हाला सांगेन.
घटनास्थळावर जाणार आहात?
हां,
घटनास्थळी जाणार आहात?
भेटी घेणार.
अशी माझी इच्छा आहे. आणि आता कर्फ्यू नसल्यामुळे मला जायला काय हरकत आहे असं मला वाटत नाही. मी सगळ्या ठिकाणी जातो. मी एक गोष्ट सांगेन की मी आग लावणारा माणूस नाही. तुम्हाला माझं कॅरेक्टर माहिती आहे. मी आगीचा बंब घेऊन जातो पाण्याचा, आग विझवण्याचा. तर मी आता इथे काय नवीन आलो आहे असं नाही, जिथे जिथे घडतं तिथे तिथे मी गेलेलो आहे. त्यामुळं मी जाणार, लोकांशी बोलणार आणि लोकांना समजावून सांगणार की झालं गोष्ट विसरा, आपली पुरा कोणी जुनी मैत्री आहे, संबंध आहेत, ते तोडू नका. सौहार्दाचं वातावरण इथे राहणं हे एकंदरच प्रगतीच्या दृष्टीने आवश्यक आहे.
ज्याप्रमाणे बुलडोजर कारवाई करण्यात आलेली आहे ती कुठपर्यंत तुम्हाला योग्य वाटते? सरकारने, कोर्टाने दुपारनंतर त्याला स्थगिती दिली, मात्र तोपर्यंत घर पूर्ण जमीनदोस्त करण्यात आलेलं होतं.
मला असं वाटतं की युपीचं जे राजकारण आहे अतिशय द्वेषाचं, ते राजकारण इथल्या सरकारने इथे महाराष्ट्रात आणू नये. बुलडोझर हे त्याचं एक सिम्बॉल आहे या तऱ्हेचं राजकारण करण्याचं. आणि मला असं वाटतं बुलडोझर बुलडोझर या तऱ्हेने वापरला जाऊ नये. अनऑथराईज असेल तर त्या संबंधामध्ये कारवाई करावी, पण सुप्रीम कोर्टाने त्या संबंधामध्ये नोटीस द्या, अमुक करा तमुक करा सांगितलेलं आहे, त्याप्रमाणे कारवाई करावी. पण मग ती विशिष्ट समाजातल्या विशिष्ट लोकांच्या पुरती मर्यादित असू नये. कारण आता मी मुंबईचा आहे, मुंबईमध्ये तुम्हाला तुमच्या माहितीसाठी सांगतो, किमान वीस टक्के तिथे झोपड्या आणि बिल्डिंगी हे अनऑथराईज आहेत. तुम्ही बुलडोजर लावणार का तिथे? नाही लावता येणार. असं आहे, लोकांचं राहण्यासाठी लोक करतात, वाढवतात. आणि सरकारच जर कायदा हातात घेत असेल तर सर्वसामान्य माणूस घेतो, गॅलरी वाढवतो. सरकारने पहिल्यांदा कायद्याने वागण्याचं ठरवलं पाहिजे, म्हणजे जनता आपोआपच वागते.
सर, वाल्मिक कराड असो किंवा खोक्या असो बीडमध्ये त्यांना व्ही I P treatment मिळते, काय सांगाल? नेत्यांचा सहभाग असल्यामुळे किंवा नेत्यांचा आशीर्वाद असल्यामुळे त्यांना पोलिसांकडून V I P treatment treatment मिळते, काय वाटतं तुम्हाला?
व्ही I P treatment मिळ मिळते मला माहिती नाही, पण तुम्ही सांगताय म्हणजे ते फार गंभीर आहे. म्हणजे आत्ताचं सरकार हे दोषी लोकांना, क्रिमिनल लोकांना, गुन्हेगारी लोकांना या तऱ्हेने जाजमं त्यांच्यासाठी अंथरत असेल तर हे भयानक आहे.
हे हे तुम्ही सांगितलेली माहिती फारच गंभीर आहे. परभणीचा विषय घ्या ना, परभणीमध्ये ज्या त्या याला सूर्यवंशीला मारला गेला, पोलीस मारतात, पोलीस चौकीमध्ये त्याला मारलं. म्हणजे इथे लॉ अँड ऑर्डर हा प्रकार आहे की नाही? भयंकरच आहे. मला ती घटना ऐकून भयंकर वाटलं. मी तिथेही जाणार आहे की ह्या काय प्रकार आहे की तुम्ही या तऱ्हेनं एका मुलाला पोलीसच मारतात. म्हणजे पोलीसच कायदा हातात घेतात, पोलीसच गुन्हेगारी करतात आणि त्या संबंधामध्ये विशेष काय होत नाही, हे अतिशय गंभीर बाब आहे.
Thank you. Bulldozer.
तर तुमचं वेगळं.
आले.